अनेक वर्ष झाला आम्ही प्रयत्न करतोय तरीसुद्धा गर्भधारणा होत नाही. मग याच्यामध्ये फर्टिलिटी रिसेट आपल्याला करू शकतो का? मिथ्याचारेण तहा स्त्रीणाम प्रदुष्टेन आर्तवेन च जायन्ते बीज बीजदोषाश्च दैवाश्च शृणु तहा पृथक. म्हणजे आपलं खाणं पिणं आणि वागणं या गोष्टींच्यावरती या सूत्रामध्ये आयुर्वेदाने फोकस केलेला आहे आणि हीच तीन सूत्र वंध्यत्वामध्ये पुरुष आणि स्त्रियांना दोघांनाही लागू पडतात. ह्याच्यामध्ये आपल्याला ज्याला फर्टिलिटी रिसेट करायची असते त्यामध्ये आपलं वागणं चांगलं पाहिजे. वागणं चांगलं पाहिजे म्हणजे काय? आयुर्वेदामध्ये दिनचर्या सांगितलेली आहे, आयुर्वेदामध्ये रात्रीचर्या सांगितलेली आहे. म्हणजे सकाळी उठायचं कधी ते रात्री झोपायचं कधी, रात्री झोपतानाचे नियम, सकाळी उठल्यानंतर जे आपण मलमूत्र निष्क्रमण करतो याच्यापासून दात कसे घासावेत, या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. याचा अवलंब करणं आपल्याला फार गरजेचं आहे की ब्राह्मी मुहूर्त म्हणजे सकाळी उठणं, उठल्यानंतर आपली रोजच्या रोज एक तासाचा व्यायाम करणं आणि त्यानंतरच आपण दूध किंवा रसायन सेवन करणं हे फर्टिलिटी रिसेटसाठी फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहार, भूक लागल्यावरच खाणं, माझा वेळ झाला म्हणून मी खाणं, मित्राबरोबर बाहेर गेलोय म्हणून मी खाणं आणि त्यातल्या त्यात जेवणानंतर कॅफेनचं सेवन, कॉफी असेल किंवा जेवणानंतर डेझर्ट घेणं असेल, गोड खाणं असेल, आईस्क्रीम खाणं असेल, हे आयुर्वेदाच्या दृष्टीतून विरुद्ध अन्न या कन्सेप्टमध्ये जातं. त्यामुळं यांच्यापासून आपल्याला लांब राहणं, खाणं व्यवस्थित असेल, वागणं व्यवस्थित असेल तर पन्नास टक्के हा लढा आपण जिंकलेला असतो ज्यावेळेला आपण वंध्यत्वाचा विचार करतो. आणि फर्टिलिटी रिसेटमध्ये जर आपण बीजसंस्कार म्हणून जर पंचकर्मांचा वापर केला, गरजेनुसार वमन विरेचन आणि बस्ती तीन महिने असा चार महिन्याचा जर आपण प्रोग्राम व्यवस्थित फॉलो केला तर निश्चितच आयुर्वेदाद्वारे फर्टिलिटी ही आपल्याला रिसेट करता येते.